हॅलो, नमस्कार रावसाहेब.
हॅलो, नमस्ते नमस्ते. फोन केला होता?
सचिन साहेब, मी भैया बोलतो, भैया देशमुख. होय, फोन केला होता तुम्हाला, कामात असाल म्हणलं.
हो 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 हो, बोला ना.
सचिन साहेब, ठीक आहे. ते चाचा येते सारखे एक 50-60 हेलपाट झाले असतील त्यांचे 3 महिन्यात तुमच्याकडे. ते शेख बाबुळगावचे ती काय मनमानी कारभार करते ती, तुमचं ऐकत नाही ते काय खालचे कर्मचारी वगैरे?
कोण कोण कोण
ते पोलीस बंदोबस्तात प्रोसेस केलेले, एवढं मोठं गरीब बिचारा पैसे भरून आलाय शेख बाबुळगावचे, ती बंदोबस्तासाठी दिलेले.
कोण?
ती जगताप मनमानी कारभार करतोय, तलाठी वेगळीच उत्तर देतोय.
हां हां हां. त्यांचं कोर्टात काहीतरी वाद चालू आहे.
हा नाही, कोर्टातल्या वादाचा काय संबंध आहे रावसाहेब?
कोर्टात काहीतरी चालू आहे त्यांचं.
अहो उत्तर आहे त्यांचं, हे आहे का त्याच्यावर स्टे आणलाय का?
हां
कोर्टाचा काय संबंध आहे? त्याच्यावर स्टे आणला असला तर ह्याला अधिकार नाही, तुम्हाला बंदोबस्त देता येत नाही स्टे आणलेला असेल तर.
हां हां.
पोलीस बंदोबस्त तयार आहे, SP ऑफिसमध्ये ती चौकशी केल्याशिवाय परवानगी देत नाही ती.
हो हो हो. हां हां हां. ते आम्ही सर्कल काहीतरी म्हणत होते त्यात कोर्टात काहीतरी विषय आहे.
हां, काय संबंध आहे स्टेचा? नाही, काय नाही, ती बामटा बाजार चालू आहे तुम्हाला सांगतो. नाहीतर मला मग परवा दिवशीपासून इथं दारात मला 50 कार्यकर्ते घेऊन बसावं लागेल उपोषणाला.
हां
मी स्वतः बसणार आहे.
हां हां.
मग काय त्याचा उपयोग आहे मला सांगा.
नाही, कोर्टात काही विषय नसला तर मग काय अडचण नाही.
ती त्या ह्याचा बिचारा ते सत्यवान धावणे तिकडनं हेलपाट घालते, तर ती कांबळे भामटेने खोटं बोलतोय तलाठी.
हां हां
काय काय चाललंय का? ही देशाची वाट लागेल रावसाहेब. हा, तुम्ही जरा मनावर घेऊन काम करा ना.
हां
सगळे पेंडिंग प्रश्न आहेत तुमचे, कुरुलचे प्रश्न मी पेंडिंग आहेत मुळीक साहेब, तुमच्या टेबलला आलेल्या फायली. मी 5 कामं सांगितले, त्याचा एकाचाही पत्ता नाही.
हां.
अहो 50-50 हेलपाट करते ही लोक, काय उपयोग आहे रावसाहेब मला सांगा. तुम्ही मोप गरीब आहे, प्रामाणिक आहे, आम्हाला अभिमान आहे त्याचा.
अहो आता त्याचा आदेश नाही त्याच्यात.
हा, पण उपयोग काय हो? काम झालं पाहिजे ना लोकांचं.
बरोबर आहे ते, पण ज्यात अडचणी आहेत त्यात काय करणार आता सांगा बरं. ते धावण्याच्या यामध्ये ते रस्त्यावाले जे आहेत ते हे करणार ना.
कशाच्या अडचणी? अहो ती क्लिअर कट आहे, तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे, तुम्ही बंदोबस्त तुम्ही दिलेला आहे. मग तुम्ही बंदोबस्त माहिती न घेता, अहवाल न घेता बंदोबस्त देता काय?
मग ते आता तुम्ही ह्यांना विचारलं का कधी?
असं कसा प्रकार होईल?
अहो तुम्ही त्या प्रधानमंत्री सडकवाल्यांना विचारलं का तुम्ही?
ते झालं, त्याचा विषय नाही.
हा,
कांबळेचं ते सत्यवानचं काम वेगळं आहे.
काय कांबळेचा काय विषय कांबळेचा?
बोला तुम्ही धावणे काका सांगा, त्या पंतप्रधान योजनेचा काय संबंध नाही.
हॅलो. पंतप्रधान योजनेचा काही एक संबंध नाही.
ते विषय झाला.
कांबळे भाऊसाहेब तुम्हाला लबाड बोलते, त्यांनी माझा नुकसानी जात तुमच्या सह्या झालेल्या आहेत त्याच्यावर मंडल अधिकाऱ्याच्या पुन्हा कृषी अधिकाऱ्याच्या सह्या झालेल्या पंचनामा आहे त्याच्याकडे. आणि तो वरचा शेतकऱ्यांना संगनमत करून ती दोघं मला कुठलंच अनुदान मिळू देणार. ती
अहो अनुदानाचा विषय आहे का तुमचा ते पाईपलाईनचा विषय आहे?
गट तर फुटलेला नाहीच, 66चा एक मीच आहे आणि ती वर्ण रेखांडाला फक्त एक जावते, ती तांदळा चौकडी आहे सगळी.
पाईपलाईनचा विषय आहे तुमचा. हा, पाईपलाईनचा विषय आहे ना तुमचा.
हा, खोटं बोलतोय तो कांबळे भाऊसाहेब. तुम्ही कांबळे भाऊसाहेबला विचारा.
काय खोटं बोलतोय सांगा.
आणि ती म्हणतो गट फुटला बी म्हणतोय, गरीब फुटला बी नाही म्हणतो, माझी इकडेच गेलो मी तिकडेच गेलो, असली उडवडूची उत्तर जागले या.
अहो आता ते पाईपलाईनचा विषय चालू होता ना तुमचा.
फक्त पंचनामा द्या म्हणावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
पाईपलाईनचं तुमचं चालू होतं ना, ते रस्त्याची पाईपलाईन इथं टाकली तिथं टाकली.
नाही नाही, पाईपलाईनचा काय विषय नाही रावसाहेब, लक्षात घ्या, ही दुसरा विषय आहे. त्यांचे नुकसान भरपाईचं आहे, ते तुम्ही सगळं केलेलं आहे. पण हा तलाठी काल माझ्या समोर इथं अक्षरशः त्याला गाडीवर बसून घेऊन गेलाय सत्यवान धावणीला. आणि तिथं गेल्यावर पुन्हा ते मी तहसील कार्यालयात दिले म्हणतो.
हां
आता तहसील कार्यालयात ह्यांनी चौकशी केली तर काय सुद्धा नाही इथं आलेलं.
बरं ठीक आहे, त्याला सकाळी बोलवतो, हे येतात सकाळी.
आणि ती काय करा, शेज बाबुळगाव जे आहे मुळीक साहेब ते करून घ्या, त्याच्यावर स्टे वगैरे काय भानगड नाही, काय नाही.
हां
उतारा क्लिअर कट आहे ह्यांचा.
नाही ते नसलं तर करू की काय होतं.
ते उगं भामटा बाजार चालू आहे, देऊन टाका त्या. तुम्ही सर्कलला बोला आणि त्याला बोला, त्यांना देऊन टाका बंदोबस्त.
हो
पोलीस तयार आहेत. रावसाहेबाच माझं बोलणं झालेलं आहे परवा दिवशी, द्या त्यांना, ते करून घ्या.
ठीक आहे ठीक आहे, दिलता त्यात बंदोबस्त दिलता, फक्त ते द्यायचं म्हणले, त्यामुळे थांबवलं आपण. देतो त्याला, काय अडचण नाही ते नसतं.
होय होय. आणि ती मला अनगर अप्परचं द्या की पत्र, ते अनगर कुठं आहे मला दाखवा, की मध्यवर्ती असली तर आम्हाला तुमच्या गाडीत घेऊन जावा पोलीस वगैरे बंदोबस्त घेऊन. ते अनगर मध्यवर्ती ठिकाण आहे ते दाखवा ना आम्हाला.
हां
मोहोळ तालुक्यातल्या लोकांना, ते मोहोळ तालुका संघर्ष समितीची माणसं घरदारा सोडून पळते, ते मी घरदारा सोडून मुंबईला जातोय, पुण्याला जातोय, आयुक्ताला भेटतोय, कलेक्टर साहेबाला परवा दिले पत्र मी. मला पत्र द्या ना तसं तुम्ही. सदरच्या बाबतीत ही मध्यवर्ती कार्यालय असेल तर तुम्ही दाखवा ना नकाशात आम्हाला अनगर मध्यवर्ती आहे का शेवटच्या टोकाचा आहे ती तहसीलदार साहेब दाखवा तुम्ही.
हो त्यामध्ये होय होय ऑलरेडी त्यात दोन याचिका दाखल झालेल्या आहेत, त्यामुळे कोर्टात पण आहे तो विषय.
नाही नाही, याचिकाचा विषय नाही, कोर्ट कोर्टा पद्धतीने बघल. तुम्ही कोर्टाचे काय तुम्हाला अधिकार असणे, तुम्ही आता पुनर्वसनच्या याला जवळजवळ कोर्टाच्या फायली तुम्हाला सांगतो 100 फायली पडून आहेत.
हां हां
102 गाडी याच्यासाठी कोर्टाचा आदेश आहे. 1.5 वर्ष झालं अजून आरोग्य अधिकाऱ्यांनी त्यांच्या पगारी केलेल्या नाहीत.
हां
असं काय नाही, जो तुम्हाला अधिकार आहे कायद्यात तरतूद आहे तो अधिकाराचा वापर करू शकता तुम्ही.
हां हां होय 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 होय.
मला फक्त अनगर हे मध्यवर्ती ठिकाणी तुम्ही कळवलेलं आहे, नदीचा भाग आहे तिथं कुठं ऐका कारखाना नेऊन काय संबंध आहे त्या माझ्या महसूलच्या विषयात तुमच्या तहसील कार्यालयातल्या हजारो लोकांना ऐका, त्या हजारो नागरिकांचं पाप घेऊ नका.
अनगर तालुक्याचं नाही हो, तालुक्याचं नाही,
तुम्ही चुकीची माहिती कळवलेली आहे. शासनाचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्रीची काही सुद्धा चूक नाही रावसाहेब.
तालुक्याचं नाही. त्या तुम्ही व्यवस्थित वाचा. त्यात जी नवीन अप्पर तहसील आहे का त्याचं मध्यवर्ती ठिकाण म्हणतोय आपण, तालुक्याचं कुठं म्हणतोय?
हा, काय संबंध नाही. तुम्ही हरकत घेतलीत का मला सांगा, नाही तर रावसाहेब तुम्हाला सांगतो मी उद्या ऐका तुम्हाला 2 दिवसात पत्र देणार आहे आणि वेळ आली तर तहसील कार्यालयाला कुलूप ठोकणार आहे, पोलीस स्टेशनला कळवून.
हरकतीचं कुठं आहे ते? हां,
आणि तुम्ही मध्यवर्ती ठिकाणी मला दाखवायचं ते अनगर शेवटच्या टोकाला का मध्यवर्ती आहे.
तालुक्याचं कुठं आहे त्यामध्ये?
सगळ्या हजारो लोकांच्या डोळ्यात माती टाकू नका तुम्ही, चटणी टाकू नका, तुम्हाला सांगतो.
तालुक्याचं कुठं आहे? आता तो निर्णय शासनाचा निर्णय आहे. आता त्यावेळेस तिथं व्हेरिफिकेशन झालं असेल ना.
शासनाचा विषय नाही, तुम्ही कळवताना चुकीचं कळवले, तुम्ही कळवताना चुकीची माहिती शासनाला कळवलेली आहे, तुम्ही शासनाची फसवणूक केलेली आहे.
हो.
माझा आरोप आहे तुमच्यावर, स्पष्ट सांगतो. हे काय हो का प्रेमानं रावसाहेब काय चालले ह्या भाग वेगळे. तुमचा वाढदिवस असू दे, आम्ही फेटा घालू, हार घालू तुम्हाला अभिमानाने, एक प्रामाणिक अधिकारी आहे म्हणून.
हां
पण तुम्ही जर एखाद्या लोकनेत्याच्या आमदारच्या आरी पडून जर सगळ्या हजारो लोकांची वाट लावून त्याला कायमचं काम लावत असताल, काय संबंध आहे अनगर तिकडे?
अहो काय नाही त्यामध्ये, नाही नाही काय संबंध.
34-35च्या पुढं तुम्हाला सांगतो दुय्यम निबंधकाच्या नोंदी गेल्या नाहीत, त्याच्या खरेदी झाल्या नाहीत अजून. आता सध्या सुद्धा काढा विषय, 8 महिने झाले दुय्यम निबंधक कार्यालय अनगरमध्ये उभा करून.
त्यावेळेस ते शासनाने हे केलेला निर्णय होता.
अभ्यास करा, मला तुम्हाला माझे ऐका, निवेदनाच्या अनुषंगाने पत्र द्या. आत्मदानात काय बरेच जण लोक म्हणजे मरायच नाही, त्यांच्या वेळ आली तर तहसीलदारच्या अंगावर जाऊ म्हणजे वेळ आली तर बघू लोकशाहीच्या मार्गाने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे, तुम्ही ती चुकीची माहिती दिलेली कळवली ते आम्हाला पत्र द्या.
ठीक आहे ठीक आहे करा.
आणि अनगर मध्यवर्ती कुठं आहे ते तालुक्यात दाखवा आम्हाला.
हो. अहो ते अप्पर तहसीलचं आहे मध्यवर्ती, तालुक्याचं कोण म्हणताय?
अनगर अपर तहसील कार्यालय, अनगर हे अपर तहसील कार्यालय सुविधा आहे, ही मला फक्त दाखवून द्या तुम्ही. चला उद्या जायचं गाडीत, मी बोलतो सगळ्या लोकांना, बोलवतो प्रतिष्ठित लोकांना, आणि तुम्ही हरकती घेतलेलं दाखवा मला. कुठं आहेत हरकती?
हरकतीचं कुठं काय आहे त्याला हरकती म्हणतात त्याला.
अहो महाराष्ट्रात 52 गावच्या 52 तालुक्यात अपर तहसीलची मागणी करतात, अजून एकाला मंजूर नाही. 8 वर्षापासूनची कागद दाखवतो तुम्हाला.
ते शासनाचा निर्णय आहे तो.
उत्तर तालुक्यात 5 वर्षापासूनची मागणी अपर तहसीलची.
आता आम्ही थोडं ते केलाय,
तुम्ही अनगर हे शेवटचं टोकाचं गाव असताना तुम्ही चुकीची माहिती का दिली सांगा. मी आता कलेक्टरला आता सोलापूरला चाललो भेटायला. मी तुमच्या माहितीला सांगतो, माझा स्वभाव मी गोळ्या झिलून मी मरणारा माणूस आहे. अहो काश्मीरच्या बाउंड्रीवर, पाकिस्तानच्या बाउंड्रीवर भारतीय लढतोय तहसीलदार साहेब, त्याला काय हो बिचारा आपल्या रक्षणासाठी. माझ्या तालुक्यातल्या जनतेसाठी मी करू शकत नाही का? त्यांना नाहक त्रास होणार आहे, आयुष्यभर ही पिढ्यानपिढ्याचा त्रास होणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. सत्ता आज असते उद्या नसते, आमदार आज निवडून आले असतो उद्या पडू शकतो, त्याचा विषय नाही. पण आम्ही सामाजिक कार्यकर्ते नेहमी रस्त्यावर आम्ही जन्म झालेला आमचा. ते करून घ्या, तुम्हाला सांगतो ते केस बाबूळ करून घ्या. ते तुमची ते बरेच पेंडिंग काम आहे तुमची. मुरमाचे खुलेआम चालू आहे वाटप, ते त्या गोष्टीकडे लक्ष द्या तुम्ही. बरोबर नाही मुळीक साहेब? करून घ्या व्यवस्थित.